नमस्कार, Gramsoft संगणक प्रणालीमध्ये आपले स्वागत आहे. असंख्य ग्रामपंचायतीच्या मागणीवरून आपण आज पाहणार आहोत ऑनलाइन ग्रामसॉफ्टमध्ये विवाह नोंदणी कशी करावी व क्यू आर कोड उपलब्ध असणारा विवाह दाखला कसा पाहावा. त्यासाठी सर्वप्रथम Gramsoft संगणक प्रणाली सुरू करा. ब्राउझरमध्ये Gramsoft online dot com ही वेबसाईट टाका. त्यानंतर लॉग इन बटनाला क्लिक करून आपल्या ग्रामपंचायतचा युजरनेम पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन. आस्थापना विभागमध्ये प्रवेश करा. विवाह नोंदणी या पर्यायाला क्लिक करून नवीन या बटनाला क्लिक करा. समोर दिसणाऱ्या फॉर्मवर सर्व माहिती व्यवस्थित भरून घ्या, जसं की नोंदणी क्रमांक, नोंदणी दिनांक, विवाह दिनांक, विवाहाचे ठिकाण, विवाहाचे ठिकाण इंग्लिशमध्ये, गावाचे नाव निवडा. त्यानंतर वधूची माहिती व्यवस्थित भरून घ्या. वधूचे नाव भरण्यासाठी समोर दिसणाऱ्या तीन डॉट या बटनाला क्लिक करून वधूचे पूर्ण नाव भरून घ्या. नवीन या बटनाला क्लिक करून साठवणीला क्लिक करा. त्यानंतर वधूचे इंग्लिशमध्ये नाव व आधार नंबर भरण्यासाठी समोर दिसणाऱ्या ग्रीन कलरच्या बटनाला क्लिक करा. इथे वधूचे इंग्लिश नाव भरून घ्या. आधार नंबर भरून घ्या. मोबाईल नंबर असेल तर मोबाईल नंबर भरून घ्या. त्यानंतर साठे जर आपल्याकडे फोटो उपलब्ध असेल तर आपण इथे फोटो घेऊ शकता. त्यानंतर साठवणे या बटनाला क्लिक करा. वधूच्या वडिलांचे नाव भरून घ्या. वडिलांचे नाव इंग्लिशमध्ये भरण्यासाठी ग्रीन कलरच्या बटनावर क्लिक करून इंग्लिश नाव, आधार नंबर, मोबाईल नंबर सर्व माहिती भरून साठवणे बटनाला क्लिक करा. इथे आपण वधूचे पूर्ण नाव मराठी व इंग्लिशमध्ये भरलेले आहे. वडिलांचे पूर्ण नाव मराठी व इंग्लिशमध्ये भरलेले आहे. विवाहाचा पत्ता भरून घ्या.
राष्ट्रीयत्व, धर्म, वधूचे लग्नाच्या वेळचे वय, त्यानंतर वराची सर्व माहिती भरून घ्या. इंग्लिश नाव भरून घ्या. भ्रमणध्वनी क्रमांक, आधार क्रमांक, साठवणे. त्यानंतर वराच्या वडिलांची संपूर्ण माहिती भरून घ्या. इंग्लिश नाव व आधार नंबर भरून घ्या. भ्रमणध्वनी क्रमांक, आधार क्रमांक, साठवणे. वराचा पत्ता इंग्लिशमध्ये, राष्ट्रीयत्व, धर्म, वराचे लग्नाच्या वेळचे वय, माहिती देणाऱ्या व्यक्तीची माहिती उपलब्ध असेल तर सर्व माहिती इथे भरून घ्या. जी माहिती उपलब्ध नसेल तिथे डॅश करा. खंड क्रमांक, यानंतर साठवणे या बटनाला क्लिक करा. आपण आता एक विवाहाची नोंदणी केली, त्याचा रिपोर्ट पाहण्यासाठी इथे सर्चमध्ये विवाह नोंदणी क्रमांक टाका. इथे आपल्याला नोंदणी केलेली सर्व माहिती दिसते. रिपोर्ट पाहण्यासाठी रिपोर्ट या बटनाला क्लिक करा. जावक क्रमांक टाका. पैसे घ्यायचेत की नाही हा पर्याय निवडा. मी नाहीला क्लिक केलं. ठीक या बटनाला क्लिक करा.
आता आपल्यासमोर विवाह नोंदणीचा रिपोर्ट ओपन झालेला आहे. आपण जी नोंदणी केली ती सर्व माहिती या रिपोर्टवर उपलब्ध आहे. हा रिपोर्टवरील क्यू आर कोड कसा स्कॅन करायचा व मोबाईलमध्ये ही माहिती कशी दिसते हे आता आपण पाहूया.
त्यासाठी आपल्या मोबाईलमध्ये गुगल लेन्स हा पर्याय सुरू करा. त्यानंतर क्यू आर कोड स्कॅन करा. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर आपल्याला समोर Gramsoft online dot com ही लिंक दिसते, त्यावर क्लिक करा. Keep, continue, P D F पर्याय निवडा. स्कॅन झालेला रिपोर्ट आपल्या मोबाईलमध्ये दिसतोय. सॉफ्टवेअरमधील रिपोर्ट व मोबाईलवर ओपन झालेला रिपोर्ट बरोबर आहे की नाही हे तपासून घ्या. धन्यवाद.